श्याम, उठा आता. अरे सूर्य डोक्यावर आलाय, उठ आता. श्याम्या, उशीर केला तर चहा मिळणार नाही हा तुला. उठ आता रे. उठतोस का येऊ आता वरती?
अगं आलो ग.
ये लवकर.
आई, आई. पेपर वाटतं, वाचूया जरा. दापोली बकरा कळवपुटाने विरोध आला वाटतं. आई आई आई,
काय आहे? काय आहे?
काही नाही, काही नाही,
काय नाही कसं? तुझ्या चेहऱ्यात सांगतोय काहीतरी आहे.
तसं काही नाही ग,
श्याम्या, श्याम्या, काय असेल ते खरं बोल.
काही नाही ग,
लपवण्याचा काही प्रयत्न करू नको.
खरंच काही नाही तसं. पण तुला फार कष्ट पडतात ग.
हा? कुणाच्या ना कुणाच्या तरी लक्षात येत आहे म्हणायचं. नशीब माझं.
नाहीतर काय, ह्या वयात किती कष्ट करणार तू? कुणाला काही पर्वा नाही त्याची.
बघा बघा तुम्ही म्हणजे झालं. बोलणाऱ्याचं तोंड दिसतं ना.
ते काही नाही आई, तू आता ही सगळी कामं बंद कर आणि विश्रांती घे.
आता सून आली म्हणजे मिळाली विश्रांती तर मिळेल, नाही तर तिचाच सगळा करायची वेळ येईल माझ्यावर.
छे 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 छे, तुझी सून आली की तुला पूर्ण विश्रांती, सगळी कामं करेल तुझी ती.
कुणाला माहिती कशी निघते ती?
मी सांगतो ना तुला, विद्युत तशी नाही, ती फार चांगली आहे. ती सगळी सगळी कामं करेल तुझी, उलट तुझी सेवाही करेल.
हा? कोण ही विद्युत?
अगं ती आपली हितली ग, हितली विद्युत.
अरे कोण ही विद्युत?
अगं तुला कधी किती दिवस सांगेन सांगेन म्हणत होतो, पण आमच्या ठरल्याशिवाय तुला कसं सांगणार? आज शेवटी आज सांगायचं ठरवलं.
अरे कोण विद्युत ही?
हा सांगतो ऐक. विद्युत एक सुंदर तरुणी असून तिची आणि माझी ओळख त्यांचा बंगला बांधायच्या वेळी झाली. आमची मैत्री झाली. साहजिकच मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यानंतर त्या प्रेमाचं रूपांतर लग्नामध्ये व्हावं अशी इच्छा आमच्या दोघांच्याही मनात बळावली. परंतु दोघांच्याही मात्यांच्या परवानगीशिवाय कोणतंही पाऊल उचलायचं नाही असा निश्चय आम्ही केला.
आम्ही दोघेही या लग्नाला सहमत आहोत, फक्त तुझी परवानगी पाहिजे. त्याच्यासाठी विनवणी करायला आलोय. 2 दिवसापूर्वी अप्पांची परवानगी घेतलेली आहे. 2 दिवसानंतर मला कळलं मी तर मातृभक्त, म्हणून ही सारी हकीकत तुझ्या चरणाशी घालत आहे. त्याचबरोबर तू आमच्या विवाहास मान्यता द्यावीस अशी परवानगी तुझ्या प्रार्थना करत आहे.
संपलं तुझं सांगून संपलं का?
आ? हो, संपलं.
हा, मग उठ आता आणि जा तिकडचं कागद पेन घेऊन ये.
हा, म्हणजे
कागद पेन घेऊन ये.
आता मरेपर्यंत फाशीची शिक्षा हाताने लिहून देणारच की काय?
टेबलावरचं कागद पेन घेऊन ये.
अगं पण आई.
सांगितलेलं काम कर आधी.
बरं बाबा, आणतो. हे बघ, हे पेन आणि हा कागद मी लिहायचंय.
हा, लिहून घे. हा, घे लिहून.
आई आई ग बाप. हा सांग काय लिहू?
मुद्दा नंबर 1, मुलगी 5 फूट 3 इंच उंच असावी.
मुद्दा नंबर 1, मुलगी 5 फूट 3 इंच उंच असावी,
कमी किंवा अधिक चालणार नाही.
चालणार नाही.
मुद्दा 2, तिचा वर्ण चांगला गोरा असावा.
मुद्दा 2, वर्ण गोरा असावा,
गौवर्णी, सावळा इत्यादी रंगाचे प्रकार चालणार नाहीत.
सावळा चालणार नाही. थोडक्यामध्ये उपरा तांदूळ नको.
3, ती धडधाकट असावी.
3, हो हे बरोबर, धड ताकद असावी.
घरातल्या अजागळ बापलेकांची आणि स्वच्छतेची आवड असणाऱ्या सासूची.
हा हा,
काम करताना दमून जायला नको.
नको गो बाई, दमून जायला नको.
मुद्दा 4,
मुद्दा 4, कुठे गेली? हा
तिचा बांधा सुरेख असावा.
हा, सुरेख असावा,
हा, धुणं वाळत घालण्याची काठी किंवा तांदळाचं चिपाट असले कुठल्याही प्रकार चालणार नाहीत.
काठी चिपाट चालणार नाही.
तिचं नाक चांगलं सरळ असावं.
बरं,
बसक, अप्र, चपट इत्यादी नाकाचे प्रकार चालणार नाहीत.
चालणार नाही.
नंबर 7, केस शक्यतो कुरळे असावे.
7, हो कुरळे हवे तर
सगळे नसले तरी चालतील, शेपटाच्या शेवटी तरी असावे.
सगळे नसले तरी चालतील. हा असावे, बरोबर.
एकही पांढरा केस खपवून घेतला जाणार नाही.
ते काळे आहेत काय?
नंबर 8,
8,
नाक आणि कान टोचलेले असावे.
हा
नथ घालावी लागेल.
घालावीच लागेल, बरोबर, घालावीच लागणार.
नंबर 9, भाषा नम्र पाहिजे.
9, हा
उलटा शब्द खपवून घेतला जाणार नाही.
जाणार नाही.
इंग्रजीचा बडेजाव चालणार नाही.
येस.
नंबर 10, कमीत कमी ग्रॅज्युएट तरी असावी.
10, कमीत कमी शिकलेली असावी. ग्रॅज्युएट दिलंय, कंसात लिहिलंय.
हा, पण शिक्षणाचा टेंबा मिरवता कामा नये.
नाही.
नाही तर माहेरची वाट सुधारावी लागेल.
हो.
11.
11.
तिनं साड्यात नेसल्या पाहिजे.
नेसल्याच पाहिजे.
पंजाबी वगैरे घातलं चालणार नाही. 12.
12.
कुंकू लावला नाही तर बत्ता घालून कपाळ मोक्ष करीन.
वरवंटा घाल.
नंबर 13.
13.
माहेरचा टेंबा मिरवता कामा नये.
टेंब्यांची मुलगी नको.
झालंय माझं.
एवढ्यात? आई, अगं काय करू का या अटींचं?
याच्या प्रती काढून आण.
हा,
काही प्रती मला आणून दे. मुलगी सांगून आली की टेस्ट ठेवीन हिच्या समोर. एका कॉपीवरून तुझी ती विद्युत का ढग कोण आहे ते तिची परीक्षा कर. आणि तुझ्या बापाला कधी विचारलंस म्हणालास?
ती परवा कब्बशी फुटली बघ, तेव्हा विचारून घेतलं.
हा, मग त्यांना एक प्रत नेऊन दे.
अगं पण आई, या अटी म्हणजे.
थांब, अजून माझं बोलणं संपलेलं नाहीये. या माझ्या सुनेबद्दलच्या अटी आहेत. यातली एकही अट खपवून घेत अट मोडणारी मुलगी या घरात सून म्हणून येणार नाही. माझा स्वभाव तर तुला माहितीच आहे.
हो.
मात्र सगळ्या या अटी पाळणाऱ्या मुलीवर माझ्या मुलीसारखंच प्रेम असेल हे मात्र ध्यानात असू दे.
बर.
झालं माझं बोलून.
बर आई, ह्या तुझ्या अटींच्या दृष्टीनं असं म्हणायचं वाटतं मोलकरीण तरी लग्न करेल काय माझ्याशी?
तुला आता काही म्हणावंसं वाटलं तरी मला आता काही ऐकावंसं वाटत नाहीये. तुझा लग्नाचा प्रश्न मी माझ्या पद्धतीने असा सोडवलाय. काय घडल्यास काय होईल त्याचे परिणामही तुला सांगितले. आता उगाच आपला बापाच्या सारखं डोकं खाऊ नकोस हा माझं. आवरायला लाग तू, तुला कामावर गेलंच पाहिजे.
मी जरा आमच्या क्लबात जाऊन येतो हा?
काय?
मी जरा आमच्या क्लबात जाऊन येतो.
अरे हळू हळू हळू, केवढ्यान बोंबलताय? तुम्हाला ऐकू येत नाही, मला येतंय.
Oh yes yes, you are right.
हा,
अच्छा.
या वयात जो क्लबात जात आहे बघा.
त्यांना कुठेही जाऊ दे, तुला कामावर जायचंय ना, कामावर जा.
हा.
मी पण आतमध्ये जाते, मलाही ढीगभर काम आहेत.
आई, अगं आप्पा कुठे गेले?
सकाळीच गेले फिरायला, काहीतरी घोळ करून ठेवलेला असेल म्हणून सकाळपासून तोंड लपवीत फिरत नाहीये.
बरोबर.
अप्पासाहेब धोटे.
कोण आलं
व्यंकटेशराव धोटे, अप्पासाहेब धोटे.
पत्र आले आई, पत्र.
हा? बहुतेक याही महिन्यात विम्याचा हप्ता भरलेला नसेल त्यांनी. श्याम, ते पत्र घे आधी.
हा, अहो येऊ दे तर त्याला, मग येतो. टाकून गेलात का येतो लगेच.
अरे वेंधळ्यासारखं काय करतोस? घे आधी, जाऊन आण बघू पत्र ते.
थांब, घेतो त्याच्याकडे. त्या कुणाचं पत्र बघू दे मला.
साहेब पोचतं द्या पोचतं.
आई पोस्त मागतोय.
त्याला नंतर देते म्हणून सांग, आधी पत्र घेऊन ये इकडे.
ऐकलत ना का? चला.
पोस्ता मागतोय. कुणाचं आहे पत्र?
तसं काही लिहिलेलं नाहीये आई. वास मस्त येतो बघ कसा. वास बघ कसा येतोय.
काय यांच्या नावचं पत्र आणि सेमचा वास.
हो हा.
श्याम्या, पत्र फोड आधी ते.
अगं पण आई, आप्पांच्या नावावर आलेलं पत्र आहे, आपण कसं फोडायचं? त्यांचं काही खाजगी असलं तर?
त्यांचं श्याम्या, त्यांचं खाजगी आणि सार्वजनिक सगळं मला माहितीये.
हा,
फोड तू आधी पत्र.
आपल्याला काय फोड म्हटलं की फोडायचं. काय दिलं नाही बघू, कुणीच दिलं ते पत्र. किती दिवस झाले आपण. अरे बाप रे, काही नाही, काही नाही, काही नाही.
काय झालं?
हे आप्पांचं अगदी खाजगी पत्र आहे हो. आपण वाचता उपयोगी नाही, तू तर नाहीच नाही.
तू आधी पत्र वाचून दाखव, नाही तर आण इकडे, मीच वाचते.
छे छे छे, कृपा करून हे पत्र हातात सुद्धा घेऊ नकोस, नाहीतर सगळा गहजब होईल.
श्याम्या, पत्र वाचतोय ते दाखवूस का?
अगं पण आई,
पत्र वाच.
वाचतो बुवा, पण नंतर म्हणशील का वाचलोस म्हणून. वाचतो आई. प्रिय प्रियतमा व्यंकू उर्फ व्यंकटेशा.
हा,
प्रिय प्रियतमा व्यंकू.
समजलंय ते, पुढे वाच.
होय काय? कितीतरी दिवस झाले आपली गाठ नाही, म्हणून हे पत्र तुझ्या घरच्या पत्त्यावर लिहिण्याचं धाडस मी करीत आहे.
कुणी बाई दिसते.
वाचताना डिस्टर्ब करू नकोस का?
ठीक आहे, वाच.
हा वाचतो आई. व्यंक्या, गेले 4 दिवस तू माझ्याकडे फिरकला का बरं नाहीस? माझ्या डोळ्यांची पाखरं तुझी वाट पाहता पाहता थकून जातात. तुला माहितीये ना की तुझं दर्शन जर मला झालं नाही तर मला अन्नाचा एक घासही जात नाही. मग का बरं माझी अशी उपेक्षा करतोस? माझं मन तुला समजत नाही का? मी तुझ्यासाठी अगदी वेडी झालीये. आईला आपणच आलंय ना पत्र हे नक्की?
की आणखी कोण व्यंकटेश धोटे? नाही, अप्पाना झालं डिट्टो आपलाच पत्ता आहे. या पत्त्यावर आणखी व्यंकटेश धोटे कोण राहणार?
या पत्त्यावर एकच प्रिय प्रियतमा व्यंक्या राहतो. पुढे वाच.
बर ऐक, वाचतो.
ऐकू दे काय रंग उधळलेत ते.
बर, मला आठवतात ते पूर्वीचे दिवस. त्या आठवणीतच मी गुलाबजाम सारखी तरंगत असते. तुला नाही का रे आठवत ते साखरेच्या पाकासारखे गोड गोड प्रसंग? तू एकदा कामावरून तसाच माझ्या घरी आला होतास. मग आपण बागेत गेलो. हिरव्या हिरव्या हिरवळीवर एका बाकाच्या मागे बसलो होतो. तू मला सरदारजीचा काहीतरी विनोद सांगत होतास आणि मी हसत होते. हसता हसता मी अचानक तुझ्या अंगावर आदळले. तू मला जवळ घेतलंस आणि
अरे तुला लाजायला काय झालं? करणाऱ्यांना नाही वाटत आहे लाज. वाच तू पुढे.
यापुढे ऐकण्याची इच्छा आहे तुझी?
होय, सगळा निर्लज्जपणा ऐकण्याची इच्छा आहे. वाच तू पुढे.
हा, ऐक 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 आता. हा, तर तू मला जवळ घेतलंस.
झालंय ते.
होय काय? सगळं कसं लिहायचं रे पत्र तू? आणि त्यानंतर घरी तू सावधपणाची कमालच केली. मला किती भीती वाटत होती माहितीये? सारखी घाबरत होते मी, कुणी येतंय काय म्हणून. पण माझ्या ब्लॉकवर मी तर एकटीच तर राहते. त्यावेळी शेजारी पाजारी देखील कोणी आले नाहीत ऐनवेळी. मला जन्मभर तुझी सोबत देशील का रे? मी नाही तरी एकटीच तर राहते. तू सरळ माझ्याजवळ येऊन राहा आरामात. मी तुझी सेवा करीन. आपण दोघेही राजा राणीसारखं सगळं आयुष्य एकमेकांच्या सहवासात काढू.
असं काय?
पुढं वाचू?
वाच पुढे.
हा, वाचतो. मला कल्पना आहे की तुझी कजाक बायको तुला खूप छळते. तूच मला सांगितलं होतंस की ज्या तोंडाचा तोफखाना चालू झाला की जीव द्यावासा वाटतो म्हणून. माझा व्यंकूचा जीव इतका कवडी मोलाचा आहे. एखाद्या कजाक बाईच्या छळामुळे वैतागून जीव द्यायची पाळी माझ्या व्यंकटेशावर यावी? नाही, नाही, त्रिवार नाही. मी असं घडू देणार नाही. मी त्याला घरी घेऊन येईन सरळ आणि सुखानं काळकंठी. माझ्या प्रियतमा, पण तू कठोर कसा झालास रे? मला भेटला सुद्धा नाही. ये ये, ही विरहिणी तुझी आतुरतेने वाट पाहत आहे. माझं पत्र मिळताच त्वरेने धावत ये. माझे प्राण कंठाशी आले आहे. तुझी लाडकी माया कंसात माया साने कंस पूर्ण पुढे टिंब. आई, अगं आई, ए आई, कशाला फेकतेस? आई, काय झालं काय तुला? मला उठून ठेवायला लागते सगळं. अगं ए आई, बस आधी बघू इथे, फेकशील परत.
प्रियतमा व्यंकू.
व्यंक्या, चांगले पांग फेडलेस, उपकाराचं छान उत्तर दिलंस. तुझ्यासाठी आयुष्य ओतलं, रक्त आटवलं, संसारासाठी जीव ओतला आणि तू त्या गुलाबजामच्या पाकात तरंगतोस काय? इथे सख्खा पोरगा लग्नाला आला आणि हा व्यंक्या तिकडे बाहेर जाऊन शेण खातोय. चांगले पांग फेडलेस. मला कल्पना नव्हती याची, इतका उलटा काळीज असेल याचं म्हणून.
अगं आई, अगं शांत हो,
आई मेली तुझी.
मरू दे मग.
शांत व्हायला सांगतोय मेला. अरे तिकडे बाप डुकरासारखा शेण खातोय, त्याला सांग काहीतरी.
अरे काय सांगायचं त्यांना, बापा पुढे हात टेकले दोन्ही.
अरे तू टेकले असशील, मी नाही टेकले अजून. येऊ दे त्या व्यंक्याला, त्यांची खांडोळी करून तुझ्या टिफिन मध्ये भरून देते बघ.
आई, त्याचा काय उपयोग आता?
लकडीशिवाय मकडी वळत नाही श्याम्या. या लाडक्या व्यंक्याला त्याची चांगली पाठ मऊ करते बघ. घरात मी असताना बाहेर तिकडे शेण खातोय. सोन्यासारख्या संसारावर निखारे ओतायला निघालाय हा.
म्हणजे आई अप्पांना बोलणार तू?
बोलणार नुसती बोलणार नाहीये, त्यांच्या चांगली कानाखाली जाळ करते बघ.
मग
स्वतःला हिरो समजतोय मेला.
आई, सावर स्वतःला, तू फार मोठी चूक करतेस.
अरे चूक कसली? घरादारावर, संसारावर, अब्रूवर निकाला ओतायला निघाले हे नवराजी. त्यांना नीट वळणावर आणायला नको का त्यांची पूजा करू?
अगं वळणावर अवश्य आण, पण झापून नाही. यांना आप्पा वळणावर का येणार आहे? त्यांची त्याच्यात बाईकडे जायची तयारी झाली.
मग काय करू म्हणतोय?
अगं त्यांना तू शाब्दिक किंवा कुठली मारहाण केली तर काही उपयोग नाही. ते सर्व उठतील, त्या बाईकडे निघून जातील.
नाही
नाहीतरी किती आकर्षण वाटलंय त्यांना घराबद्दल या पत्रातून दिसतंय.
नाही नाही, त्यांनी हे घर सोडून जाता कामा नाही. ते गेले तर या घराला, संसाराला काय अर्थ आहे रे श्याम्या? त्यांनी घर सोडून जाता कामा नाही. किती हौसेनं सजवलाय हा मी संसार. हा व्यंकटेश माझ्या भरल्या संसारावर निखारा होतायला निघालाय की रे.
आई, प्रश्न फार महत्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय प्रश्नासारखा अंतर्बाही प्रश्न आहे. पूर्ण विचार करून हा प्रश्न सोडवायला पाहिजे, नाहीतर आप्पा हातातून गेले असं समज.
पण म्हणजे इतक्या वर्षानंतर त्यांची मनधरणी करायचं म्हणतोस, ते कसं जमणार आहे ते मला?
पण तुला ते जमवावंच लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तुला तर त्यांची मनधरणी केलीच पाहिजे, किंवा शिवाय त्यांना आकर्षण कशात वाटेल हे देखील कळलं सांगितलं पाहिजेस तू. असंही वागलं पाहिजे.
आकर्षण वाटेल असं म्हणजे कसं रे श्याम्या?
हा, आता ते मी कसं सांगू? आता आपण आकर्षण कशात वाटेल हे मला समजतंय. काही झालं शेवटी तरी भारतीय तरुण म्हणून मला काही लाजबीज आहे की नाही? सोबत नाही मला ते. आपली संस्कृती.
श्याम्या, जास्त बडबड करू नको, मला आता काही सुचत नाही.
आता आपण आकर्षण कशात वाटेल हे तर आपल्याला फार फार तर विचारता येईल त्या माया सानेला.
नाव काढू नकोस त्या वेलीचं.
अगं हळूहळू एवढ्या ओरडतेस. आप्पा इथपर्यंत आत आले होते, तुझा आवाज बाहेर गेले परत.
काय हे आले होते?
हो हो, अगं इथपर्यंत आले होते अगदी. थांब आता इथे दबा धरून येतील बघ, येतील. मी येतो. हा, पण सांगितलेल्या गोष्टींचा विचार करा. येतो मी.
अहो अहो अहो,
आ?
ही माया साने कोण आहे?
माया साने, <laughs> माया साने, माया साने,
अहो नुसता जप काय करताय तिचा? कोण आहे ही?
माया साने. <laughs> तुला कसं कळलं?
अहो हे पत्र आलंय तिचं.
फोडलं कोणी आहे?
कोण आहे ही?
कोण? माया साने
अहो कोण आहे ते तरी सांगा. व्यंकू, व्यंकू, माझ्यात काय कमी आहे रे?
कोण म्हणजे कोण? कोण? कमी? तुझं जास्तच आहे तुझ्या.
अरे जास्तीचं कमी करेन, तुझ्या मनाप्रमाणे वागेन, तुला कधी कधी उलट बोलणार नाही. पण त्या सटवीच्या नादी लागून घर सोडून जाऊ नकोस रे.
शांता, कितीतरी दिवसांनी तुम्हाला हाक मारलीस व्यंकू म्हणून. ह्या घरात सगळं प्रेम आणि शांती नांदते. शांती, शांता. अगं, मी जरा बाहेर जाऊन सहा कबूतर सोडून येऊ का?
आपण दोघेही सोडू. मी तुझ्यासाठी वाटेल ते करेन. असाच आपण प्रेमानं एकत्र राहू.
चला.
मंदार.